पावसाळा चालू झाला किंवा नदीला महापूर आला की बातम्यांच्या माध्यमातून टीएमसी आणि क्युसेक हे दोन शब्द वारंवार आपल्या कानी पडू लागतात, परंतु बहुतांश लोकांना त्यांचा अर्थ माहीत नसतो. आज आपण टीएमसी आणि क्युसेक म्हणजे काय ते सोप्या शब्दात समजून घेऊ. टीएमसी म्हणजे काय? टीएमसी हे साठवलेले पाणी मोजण्याचे एक एकक आहे. प्रामुख्याने जलाशयामध्ये किंवा धरणामध्ये किती प्रमाणात पाणी साठले आहे, धरणाची पाणी साठवण्याची क्षमता किती आहे ते मोजण्यासाठी टीएमसी हे एकक वापरतात. टीएमसीला टीएमसी एफ टीने सुद्धा दर्शवतात. टीएमसीचा फुलफॉर्म आहे thousand million cubic feet. Thousand million cubic फीटचा अर्थ होतो अब्ज घनफूट. एक टीएमसी म्हणजे एक अब्ज घनफूट, एकावर नऊ शून्य. एक घनफूट म्हणजे एक फूट लांबी गुणिले एक फूट रुंदी गुणिले एक फूट उंची असलेल्या पात्रामध्ये जेवढे पाणी मावेल ते म्हणजे एक घनफूट असते. लिटरमध्ये पाहिले तर एक घनफूट पाणी म्हणजे अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा लिटर पाणी, म्हणजेच एक टीएमसी पाणी म्हणजे अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा अब्ज लिटर पाणी. कोटींमध्ये पाहिल्यास एक टीएमसी पाणी म्हणजे दोन हजार आठशे एकतीस पॉईंट सात कोटी लिटर पाणी. समजा धरणाची पाणी साठवण्याची क्षमता नव्वद टीएमसी आहे, तर याचे रूपांतर लिटरमध्ये केल्यास नव्वद गुणिले अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा बरोबर दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेपन्न, म्हणजे त्या धरणामध्ये दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेपन्न अब्ज लिटर पाणी मावेल. कृषी तज्ज्ञांच्या मते एक टीएमसी पाण्यामध्ये दहा हजार एकर शेत जमिनीला एक वर्ष पाणी पुरवठा करता येतो. क्युसेक म्हणजे काय? क्युसेक हे वाहते पाणी मोजण्याचे एक एकक आहे. नद्या, कालवे व पाईपलाईनमधील पाण्याचा प्रवाह दर किती आहे, धरणातून किती पाण्याचा विसर्ग होत आहे, धरणातून बाहेर किती पाणी सोडले जात आहे ते मोजण्यासाठी क्युसेक हे एकक वापरतात. क्युसेक म्हणजे cubic feet per second. Cubic feet per सेकंडचा अर्थ होतो घनफूट प्रति सेकंद. एक क्युसेक म्हणजे एक घनफूट प्रति सेकंद. एक क्युसेक पाणी सोडले म्हणजे प्रत्येक सेकंदाला एक घनफूट पाणी सोडले. एक घनफूट म्हणजे अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा लिटर. तेव्हा एक क्युसेक म्हणजेच प्रत्येक सेकंदाला अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा लिटर पाणी सोडले. समजा धरणातून बत्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे, तर याचे रूपांतर लिटरमध्ये केल्यास बत्तीस हजार गुणिले अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा बरोबर नऊ लाख सहा हजार एकशे चव्वेचाळीस, म्हणजेच धरणातून प्रत्येक सेकंदाला नऊ लाख सहा हजार एकशे चव्वेचाळीस लिटर पाण्याचा विसर्ग होत आहे. क्युमेक म्हणजे काय? क्युमेक म्हणजे cubic metre per second. Cubic metre per सेकंडचा अर्थ होतो घनमीटर प्रति सेकंद. एका सेकंदाला एक घनमीटर पाण्याचा प्रवाह म्हणजे एक क्युमेक होय. एक क्युमेक म्हणजे एक हजार लिटर. एक क्युमेक पाणी सोडले म्हणजे प्रत्येक सेकंदाला एक हजार लिटर पाणी सोडले. लक्षात ठेवा, साठवलेले पाणी मोजण्यासाठी टीएमसी आणि वाहते पाणी मोजण्यासाठी क्युसेक किंवा क्युमेक एककाचा वापर करतात.